अगं सुनी, इथं खुर्च्या आज का ठेवल्यास? घेऊन जा बरं घरात.
हा हा, ठेवते ठेवते, लगेच ठेवते.
अगं सुनी, हे चप्पल इथं असं का ठेवलेस? चप्पल स्टँडमध्ये ठेवता येत नाही का?
ठेवते हा, लगेच ठेवते.
अगं सुनी, हे किचनमध्ये भांडे धुवायचे तसंच पडलेत की, धुवून घे की. भय सगळे मच्छर सगळे गोळा करलेत. भय का सगळे घाण सगळे किचन सगळे. हे राहावं का नको का ह्या घरात? धुवून घे लवकर पटकन.
हा हा, धुते हा, लगेच धुते.
अगं सुनी, हे टीव्ही बघ की, टीव्हीवर इतभर थर साचलाय आणि काय गे हे पसारा काय आहे? कोण जर अचानक पाहुणा आला तर काय म्हणाल? आवरून घे की सगळं, आवर की हे.
अहो, धुणं धुवायले हो, धुणं धुवून झालं की लगेच आवरून घेते की.
अरे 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 देवा, अगं सुनी, हे कसलं झालंय का घर? काय हे पसारा पडलाय? अगं सुनी, हे सगळ्या कपड्यांच्या घड्या घालून घे की.
घेते हा, लगेच करून घेते.
काय बाई भेटली रे बाबा माझ्या नशिबाला. बारीक सारीक सगळे कामं मलाच सांगावं लागतं, एक काम धड करत नाही. वाटोळ झालं माझ्या पार संसाराचं.
ताईंनो, तुमचा पण नवरा असाच आहे का, सासूसारखा किरकिर करणारा? असेल तर कमेंट करून सांगा.
有人。